आता निवडणूक आहेत वगैरे या भागामध्ये, तर तुमची पसंती कुणाला आहे?
हां हां.
या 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 भागातून मला वाटतं सुरेश भोर, त्यानंतर अ, आपले रमेश भाऊ येवले उभे आहेत, ज्यांनी महिलांना इकडनं देवदर्शन वगैरेसाठी घेऊन गेले वगैरे ते आहेत आणि उद्या वळसे पाटील असतील समजा, तर तुमची पसंती कुणाला आहे?
हा गेले हां. हां. वळसे पाटील.
त्यांना का बरं?
मग त्यांनी कामं केलेत ना.
मग आता हं.
पाणी योजना.
हं.
हम्म.
आता या भागात ते येवले एवढे देवदर्शन तुम्हाला करतायत वगैरे, मग त्यांचं काहीच नाही का?
त्यांचं पण अजून काहीच कामच नाही केले, तर आम्ही कसं काय सांगू शकतो ना.
हं. त्यांना तुम्ही ओळखता येवल्यांना?
अं, नाही, पहिल्यांदा बघितलं.
नाही ओळखत. आपण इकडं आता महिलांना देवदर्शन चालू आहे वगैरे या भागातून वगैरे.
हा हा. आत्ताच ओळखलं ना मग.
हं, हं, हं. वळसे पाटलांना का पसंती आहे तुमची?
कारण का वळसे पाटील सारखा येतो आणि आम्हाला अं, नळ योजना हे काम त्यांनी दिलेली आहेत.
हं. तुम्ही त्यांना कधी भेटला समोर मावशी?
अं, समोर हा.
या भागात ते येत आहेत का?
हा, येतात ना.
विकास कामं काय काय झाले तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये पाणी अं, किंवा हे दवाखाना त्यांच्यामुळंच, शाळा,
हं. हो.
लाडक्या बहिणीचं पैसे आम्हाला दिलं.
भेटले ना? ओके.
भेटले.
किती पैसे भेटले तुम्हाला?
आम्हाला अं, पहिला हप्ता साडे तीन हजार रुपये, नंतरचा आता द- पंधराशे.
भरपूर पैसे भेटले तुम्हाला मग.
हा.
ओके. आता तुमचं जी पसंती आहे ती म्हणजे वळसे पाटलाला असं म्हणताय तुम्ही ना?
हा.
दुसरं कोण का नको तुम्हाला मग या भागामध्ये? बदल का नको तुम्हाला? हं?
तर बदल कसं आता सगळ्या ज- जनतेच्या हातामध्ये पसंती म्हटलं तर, पण कारण का काम त्यांनी आमच्या भागामध्ये केलेले आहेत.
हं, हं. वळसे पाटलांनी.
वळसे पाटलांनी.